बोईसरमधील कुंभोली इथे वंजारी महोत्सवाला सुरुवात झाली आहे. या महोत्सवाचं उद्घाटन राज्याचे दुग्धविकास आणि मत्स्यविकास राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या महोत्सवाला वंजारी समाजाची तीनशे पन्नास वर्षांची परंपरा आहे. वंजारी समाजाची जडणघडण आणि खाद्यपदार्थ यांचं प्रदर्शन इथे भरवण्यात आलं आहे. यावेळी डहाणू तालुक्यातील दापचरी दूध प्रकल्प पुन्हा कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. मात्र शिवस्मारकावर बोलण्यास त्यांनी नकार दिला, पण स्मारकाचा आनंद आम्ही इथेच साजरा केला असंही त्यांनी म्हटलंय.
त्यांचं आगमन होईल तसं ढोल ताशाच्या गजरामध्ये आणि वाद्यांच्या गजरामध्ये आमचा संपूर्ण समाज त्यांच्या स्वागतासाठी तयार आहे. त्यांना आमचा संपूर्ण.
महाराजांच्या जय जयकार केला. आमचे विलास तरी असतील किंवा मी असेल, माननीय आमदार आमचे महोदय, आम्हा दोघांना तिकडे जायचं होतं, पण तो तुम्ही जय जयकार केला आणि सर्वाला उठून टाळ्या वाजायला लावल्या, जय जयकार करायला लावला. मी समजतो की तिकडं तो सोहळा आणि इकडं हाच सोहळा तिकडं, आपण निश्चितपणे दोन्ही सोहळे हा महाराजांच्या जय जयकारांचा सोहळा निश्चितपणे आहे.
या महोत्सवात वंजारी संस्कृतीविषयी जाणून घेतलं आमचा रिपोर्टर संतोष पाटील यांनी.
जी संस्कृती आहे, जे रीतिरिवाज आहेत ते सुद्धा इथे मांडण्यात आले आहेत. आपण बघू शकतो की जे त्यांचं राहणीमान आहे किंवा ते जशी पूर्वी पूर्वज त्यांचे काम करत होते त्या पद्धतीचं सर्व जे डेमॉन्स्ट्रेशन आहे ते इथे दाखवण्यात आलं आहे. त्यांचं लग्न जे कशा प्रकारे पार पाडलं जातं त्याचं सुद्धा इथे जे मांडण्यात आलेलं आहे. आपण खाली बघू शकतो तर तिथे गोट्या खेळणारा एक जो इथूनचा मुलगा आहे तो दाखवलेला आहे. ह्या साईडला आपण बघाल तर इथून जी त्यांची घरातली जी पद्धत आहे, भात चाळण्याच्या पद्धती आहेत त्या दाखवण्यात आलेल्या आहेत. ह्या इकडे तुम्ही बघाल तर सर्व प्रकारची जी साहित्य त्यांच्या संसारामध्ये वापरले जातात ती इथे दाखवण्यात आलेले आहेत. आपण जाणून घेऊया प्रतिक्रिया वंजारी समाजाचे जे कार्यकर्ते आहेत वैभव संख्ये ते आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूया त्यांची काय प्रतिक्रिया.
आमची परंपरा जी सा ती साडेतीनशे साडेतीन वर्षाची परंपरा आहे, ती परंपरा आमच्या आजच्या म्हणजे आमच्यासारखे जे पोरं आहेत त्यांना बरेच काही माहिती नाही, त्याची माहिती या महोत्सवातून आम्ही देण्याकरता आयोजित केलेलं आहे.
या समाजाच्या प्रदेशामध्ये आपल्याला दिसण्यात येतं की हे पूर्वी हा समाज किती मागासला आणि हा समाज आज खूप पुढे गेलेला आहे. आज आमच्या समाजातला प्र प्रत्येक व्यक्ती ह्या चांगल्या पदावर आहे आणि.
सर्व जे चालीरीती आहेत, त्यांच्या रूढी परंपरा आहेत त्या इथे तरुणांना किंवा तरुण पिढीला त्याची जाणीव व्हावी म्हणून त्या इथे मांडण्यात आल्यात. मात्र हा एक चांगला महोत्सव इथे पार पडतोय. पालघरहून संतोष पाटील, महाराष्ट्र वन.